त्या त्या मतदारसंघात आमदार जरी शिवसेनेचे किंवा राष्ट्रवादी जरी असले तर तिथे भाजपची ताकद वाढलीच पाहिजे ही मात्र आपण लक्षात ठेवा आगामी काळामध्ये हा प्रत्येक क्षणाला आपलं सैन्य तयार पाहिजे आपलं सैन्य म्हणून कुठं आम्ही थांबलेलं नाही आहे आम्ही घटक पक्षाच्या विरोधातून बोलत नाही पण शेवटी आमचा पक्ष आहे ना आमचा पक्ष आहे आमचा पक्ष वाढवायचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे त्यात बिलकुल वेळ वेळ काहीच कारण नाही मला हे सगळं त्यांनी मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपली ताकद निश्चितच अधिक आहे राज्यामध्ये प्रमुख राज्यात प्रमुख आपल्या पक्षाचे नेते आहेत देशाचे पंतप्रधान आपल्या पक्षाचे पंतप्रधान आहेत आणि म्हणून त्यांना मी फक्त काही भाजपनी मदत ठेवत नाही मुख्यमंत्र्यांना की प्रधानमंत्र्यांना तर शेवटी आपला पक्ष वाढला तरच सर्व राहणार आहे हा सर्वाधिक आमदार आपल्या आहेत म्हणून राज्यामध्ये मुख्यमंत्री आपला आहे आमचं म्हणणं ah. एवढंच आहे की आगामी काळामध्ये परिस्थिती काय निर्माण होईल त्या युद्धाला समोर जायची आपली तयारी राहिली पाहिजे हे प्रमुख ह्याचं उद्दिष्ट आहे आणि म्हणून मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपली तयारी सर्व फ्रंटवर सर्व मतदारसंघात राहिली याचा अर्थ आम्ही काय त्यांच्यात लढ त्यांच्या लढतो असं नाही आहे आम्ही कोणाचे विरोध लढतो असं नाही घटक पक्षाचे विरोध लढतो असं नाही आहे माझं म्हणणं एवढंच आहे आमचे कार्यकर्ते त्यांना वाटतं की साहेब काय वेळ आघाडी तुम्ही सोडून द्याल जागा असं अजिबात काही ठरलेलं नाही आणि तुम्ही जर म्हणलात तर स्वबलावर सुद्धा निवडणुका आम्ही हा निर्णय तुम्हाला घ्यायचा तुमचं जे मत आहे त्यात वरिष्ठला मी कळू मग तुम्ही म्हणणार साहेब आपली जागा आपण सोडणार आहोत मग कशाला भांगडी करायचं कशाला कर बाहेर कशाला हे करायचं आहे असं अजिबात काय ठरलेलं नाही मला एवढं सांगायचं आहे आपल्याला सर्वात जिथे आपल्याला पोषक वातावरण आहे नगरपालिकेत आहे जिल्हा परिषदमध्ये आहे त्या जागा आपल्याला सोडायच्या नाहीत त्या जागा अधिकाधिक प्रमाण लढायच्या आहेत आणि म्हणून माझी भूमिका निश्चित आहे तुम्ही सांगा त्या पद्धतीने निवडणुकीची तयारी मी करायचो पण ऐंड होणार नाही ऐंड तुम्ही असं का तसं होणार का तुम्ही तयारी करा तुम्ही तयारी करा आणि परिस्थितीप्रमाणे आपण निर्णय घेऊ परंतु सर्व मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी सर्वाधिक मताने निवडून आणण्याकरता जे जे जोडायचं असेल ते जोडण्याचं काम आपण केलं पाहिजे बेडेचं राजकारण आपल्या करता आलं पाहिजे ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समित्या महापालिका या जिल्ह्यातल्या सर्वाधिक जागा भाजपच्याच आल्या पाहिजे अशा दृष्टिकोनातून आपण सर्वांनी तयारी केली पाहिजे अशी माझी आग्रहाची सूचना इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ते का मला दादून द्यायचं की राज्यामध्ये मग प्रवीण साले सा म्हणाले की म्हणजे भाजपचा वाले किल्ला हा नांदेड जिल्हाच आगामी काळात राहणार आहे